हमारी युनियन, आमच्या मागण्या हक्काच्या. अरे बंद नाही पाहिजे. हा सरकार बंद नाही पाहिजे. अरे इस मुख्यमंत्री पे, इस मुख्यमंत्री पे, इस मुख्यमंत्री पे, महिला बाल कल्याण मंत्री पे, इस उप मुख्यमंत्री पे, अरे इस शासन पे, अरे बंद नहीं पाहिजे. थाली बचा के, थाली बचा के, जोर से, जोर जोर से हाथ उठा के, और जोर से, जोर जोर से हाथ उठा के, हाथ उठा के, ताली बजा के, जोर जोर से, जोर जोर से, बंद नहीं बहना इस शासन पे, और जोर से हाथ उठा के, थाली बजा के, थाली बजा के, हाथ उठा के, थाली बजा के, और जोर से, जोर जोर से इस मुख्यमंत्री पे, इस मुख्यमंत्री पे.
संघाचं कार्याध्यक्ष आहे. आजचा हा मोर्चा जो आम्ही काढलेला आहे तो कृती समितीच्या वतीने काढलेला आहे. सरकार अंगणवाडीच्या मागण्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे म्हणून कॉम्रेड एम ए पाटील संघटना कृती समितीचे निमंत्रक यांनी सात संघटना मिळून जे मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये ठराव पास केला की महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये मोर्चे काढायचं आणि पंधरा तारखेपासून असहकार आंदोलन सुरू झालेलं आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका कुठल्याही पद्धतीचा मिटिंगला जाणार नाही, एम पी आर देणार नाही, कुठलंही लसीकरणाचं काम करणार नाही, काही काम करणार नाही, फक्त अंगणवाडी करेल, मुलांचा आहार वाटेल, गरोदर स्तनदा माताला सेवा देईल. मला हे म्हणायचं आहे की लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी आणली, या सरकारने आणली. या लाडकी बहीण योजनेचं काम हे पूर्णपणे अंगणवाडी सेविकाला दिलं आहे. त्यामुळं अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या लाभार्थ्यावर परिणाम झाला आहे. त्या मुलांना आहार वाटता वेळेवर येत नाही, त्या मुलांना शिकवता येत नाही, कारण अंगणवाडी उघडल्या उघडल्या लाभार्थ्यांची लाईन अंगणवाडीकडे लागली असते. याचा सरकार कुठेतरी विचार करेल का की केवळ आपल्या इलेक्शन पुरतं मर्यादित म्हणून ही योजना तिने आणलेली आहे. ही योजना आणताना अंगणवाडी सेविका ही त्यांची बहीण नाही का, मुख्यमंत्र्याची बहीण नाही का, हा आमचा सवाल आहे. कारण अंगणवाडी सेविका ही तळागाळात जाऊन ग-, कुपोषण निर्मूलनाचं काम करणारी महिला आहे. काम करणाऱ्या महिलांना तुम्ही काही देत नाही आणि म तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही योजना जाहीर करता. अरे ही योजना कितपत टिकणार आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अरे आमचं असं म्हणणं आहे, जे काम करतात त्यांना तुम्ही काहीतरी द्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ ही झालीच पाहिजे, पेन्शन मिळाली पाहिजे, ग्रॅच्युटी मिळाली पाहिजे, अन्यथा आमचं आंदोलन असहकार आंदोलन चालू राहील. आणि एकोणतीस पासून आझाद मैदानाला किती पाऊस पडला तरी आम्ही जी आर निघेपर्यंत बेमुदत तिथं आम्ही चक्री उपोषण करणार आहोत, आझाद मैदानात बसून राहणार आहोत. आणखीन मला एक सरकारचं वाईट वाटतं, वर्ल्ड कप मॅच जिंकली, बी सी सी आयने दीडशे कोटी रुपये दिले. अरे ह्या सरकारकडे पैसे नाही, कर्ज आहे म्हणता तुम्ही, आणि शंभर कोटी रुपये द्यायची काय गरज होती? अरे तुम्ही श्रीमंताला श्रीमंत करता, जे कष्टकरी गरीब महिला आहेत या राज्य राज्यातल्या त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता. या अंगणवाडी सेविका कष्टकरी आहेत, त्यांच्या घरातलं कुटुंब तुम्ही बघा, ते कसं जगतात हे तुम्ही बघा. याचा विचार करून या सरकारने अंगणवाडी सेविकांचं भरघोस मानधनवाढ केली पाहिजे, पेन्शन दिली पाहिजे आणि ग्रॅच्युइटी दिली पाहिजे. आमचं असं म्हणणं आहे. आणि जर का दिली नाही तर ह्या सरकारला येणाऱ्या इलेक्शनला विधानसभेमध्ये आम्ही त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.